श्री स्वामी समर्थ. प्रथम तर दीपावलीच्या सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांची दि ही नवीन वर्षातली दिवाळी सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आनंदाची जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी मैत्रिणी दीपावली संच आपल्या जवळच्याच केंद्रामध्ये उपलब्ध झालेले आहेत आणि नक्कीच तो तो दीपावली संच आपण घरी घेऊन यायचा आहे दिवाळीच्या पूजनासाठी. तर मैत्रिणी सात दिवसांच्या आठ दिवसांच्या यामध्ये सेवा आहेत. येत्या तेरा तारखेपासून ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्या दीपावली संचामध्ये आपल्याला सगळं पूजेचं साहित्य, लक्ष्मीपूजनाचं साहित्य जे जे उपयुक्त आहे ते आपल्याला सगळं त्यामध्ये मिळणार आहे. ह्या सेवा आपल्या व्यवस्थितरित्या आपल्या व्यवस्थित ह्या दिवा दीपावली संचामुळे होणार आहे. तर यामध्ये आपल्याला कोणकोणतं साहित्य मिळणार आहे? तर प्रथम तर दीपावली आपल्याला एक पोटली मिळणार आहे. त्यामध्ये लक्ष्मीपूजनासाठीच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या आपल्याला लक्षात राहत नाहीत आणि त्या खूप महत्त्वाच्या असतात पूजनासाठी, लक्ष्मीपूजनासाठी. तर त्या त्या पोटलीमध्ये उपलब्ध आहेत लक्ष्मी प्रसन्नतेसाठी व स्थिर लक्ष्मी प्राप्ततेसाठी. तर त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये आणखी आपल्याला एक दशांग धूप मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला हिना अत्तर मिळणार आहे जे की स्वामींना खूप प्रिय आहे. एक आपल्याला साबण मिळणार आहे, पंचगव्य आहे जे पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. सुगंधी उटणे, त्याचबरोबर कमळगट्ट्याचे सोळा मणी, आठ दिवस आपल्याला ह्या दोन दोन मण्यांवर सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर साधे गोमूत्र, गंगाजलाची एक पोटली आहे, बॉटल आहे. त्याचबरोबर हिना अत्तर, पिवळी मोहरी आणि आपल्याला केंद्रातली एक रक्षा आहे. रक्षा आणि मोहरीच्याही काही सेवा आहेत. तर त्यामध्ये एक पेज दिलेला आहे, त्यावरती सगळ्या सेवा व्यवस्थित दिलेल्या आहेत, त्या आपल्याला त्या पद्धतीने वाचून करायच्या आहेत. तर मित्रांनो या दीपावली संचामध्ये काय काय आहे, कशा कशा पद्धतीने कोणत्या वस्तू आहेत, तर ते मी तुम्हाला न समक्षच दाखवणार आहे. तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला एक दशांग धूप आहे, तर ते स्वामींना खूप प्रिय आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान आहे. तर हे दशांग धूप आपल्याला मिळणार आहे त्यामध्ये. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला हिना अत्तर, त्याचबरोबर आपल्याला गंगाजल, तर ते आपल्याला स्वामींच्या अभिषेकासाठी पूजनासाठी हे गंगाजल वापरायचं आहे. तर हे त्यामध्ये हेही मिळणार आहे. तर मित्रांनो हे गंगाजल आपल्याला पूर्ण बारा महिने सुद्धा आपण वापरू शकतो, पुढच्या दिवाळीपर्यंत जातं. त्यामध्ये आपलं आपण साधं पाणी मिक्स करू शकतो. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सुगंधी उटणे मिळणार आहे. हिना अत्तर हिना अत्तर पण मिळणार आहे, ते स्वामींना खूप प्रिय आहे. मित्रांनो केंद्रातलं जे हिना अत्तर असतं तर ते खूपच सुगंधित असतं. पंचगव्य, पंचगव्य म्हणजे त्यामध्ये गावरान गाईच्या शेणापासून ती एक पावडर बनवलेली असते आणि ती त्यामुळे आपल्या शरीरामधले रोग जर असतील म्हणजे स्किन ॲलर्जी किंवा काही नकारात्मकता, त्याही गोष्टी कमी होतात ते पाण्यात टाकून आंघोळ केल्यानंतर.
त्यानंतर आणखी कोणती वस्तू आहे तर सुगंधी उटणे. दिवाळीसाठी आपण उटणे लावून आंघोळ करतच असतो. आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या सगळ्या सर्व व्यक्तींना हे सुगंधी उटणं लावूनच आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आणखी काय आहे तर यामध्ये आपल्याला साबण मिळणार आहे. मैत्रिणी, दरवेळी जो दीपावली संच येतो त्यामध्ये थोड्या कमी वस्तू असतात, पण यावेळीच्या दीपावली संचामध्ये वस्तूही वाढलेल्या आहेत, त्यामुळे याची किंमतही वाढलेली आहे. तर हा आहे साबण, हर्बल वैदिक साबण आहे. तर हो, हाही आयुर्वेदिक आहे आपल्या त्वचेसाठी. त्यानंतर मागच्या वर्षी दिवाळी संचात दीपावली संचाची किंमत एकशे एकच रुपये होती आत्तापर्यंत, पण त्यावेळी वस्तू कमी होत्या आणि या आता वस्तू जास्त आहेत, त्यामुळे याची किंमत वाढलेली आहे. तर ही आहे लक्ष्मीकारक पोटली. तर यामध्ये या पोटलीमध्ये आपल्याला दिव लक्ष्मीपूजनासाठीच्या लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू आहेत आणि त्या खूप उपयुक्त आहेत लक्ष्मीपूजनासाठी. त्यामुळे नक्कीच आपल्याला ही पोटली ही आपल्या लक्ष्मीपूजनासाठी पूजेसाठी लागणार आहे. अशा पद्धतीने मैत्रिणी हा दीपावली संच आहे आणि यामध्ये सगळ्या वस्तू ज्या आपल्या सेवेसाठी लागणार आहेत त्या सर्वच उपयुक्त आहेत. हे आहेत कमलगट्ट्याचे मणी. ही खूप विशेष सेवा आहे आपल्यासाठी. तर यामध्ये सोळा मणी आहेत, तर आपल्याला दोन दोन करून हे मणी घ्यायचे आहेत आणि त्या पेजवर दिलेल्या आहेत त्या पद्धतीने आपल्याला ह्या मण्यांवर सेवा करून हे मणी आपल्याला हे जे कमलगट्ट्याचे मणी आहेत ते आपल्याला तुपामध्ये, गाईच्या गावरान तुपामध्ये एका प्लास्टिकच्या डबीमध्ये भिजत ठेवायचे आहेत. दोन दोन मणीची सेवा करायची आहे आपल्याला, त्या पत्रकामध्ये दिलेली आहे. हे गोमूत्र आहे मैत्रिणी. शक्यतो केंद्रातलं गोमूत्र जी बॉटल आहे ती खराब होत नाही, त्याचा खराब वासही येत नाही. आपण ते गोमूत्र गावरान गाईचं दुसरं गोमूत्र आणलं तर त्याचा वास येतो, पण हे गोमूत्र केंद्रातलंच वापरलं तर छान आहे, काही अडचण नाही. त्याचबरोबर ही पिवळी मोहरी आणि रक्षा आहे केंद्रातली. तर मैत्रिणी त्या पेजवर आपल्याला व्यवस्थित सेवा दिलेल्या आहेत. ही रक्षा आणि थोडीशी मोहरी आपल्याला जे मण्यांची सेवा आहे ती संपेपर्यंत आपल्याला ही मोहरी आणि रक्षा आपल्याला हाताच्या मुठीमध्ये बांधून त्या पेजवर ज्या सेवा दिलेल्या आहेत, कालभैरव अष्टकाची असेल, त्याचबरोबर वल्गा सूक्त आहे, अथर्व वल्गा सूक्त, त्या सेवा करायच्या आहेत आपल्याला ती मोहरी आणि आपल्या तुझी विभूती आहे ती हातात घेऊन आणि त्या पद्धतीने आपल्याला त्या सेवा करून ही पिवळी मोहरी आणि जी विभूती आहे ती सगळ्या घरामध्ये शिंतडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कमलगट्ट्यांच्या मण्यांची सेवेला सुरुवात करायची आहे.
खूप ही प्रभावी सेवा आहे मैत्रिणींनो. तर त्यामध्ये हे पेज दिलेलं आहे, तर या पेजवरती आपल्याला सगळी सेवा डिटेलमध्ये दिलेली आहे. तेही त्या ना तेही ते पेज आपल्याला दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये सेवा दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच पहा आणि त्या पद्धतीने ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. हॅपी दीपावली.